नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज बोरीस गावाचे काही रहिवासी या ठिकाणी आले. रेशन दुकानाच्या संदर्भामध्ये जो शासनाने नियम काढला होता, ती जाहिरात मिळाली नाही. त्या संदर्भात काही गावकरी आपल्या सोबत आहे. दादा, काय सांगणार, बोरीस गावामध्ये काय घटना झाली?
बोरीसमध्ये रास्त दुकान जे 49 नंबर आहे, त्याची निविदा काढली होती की बुवा शासनाने काढले की बुवा आपल्याला जर दुकान पाहिजे असेल तर अर्ज मागवण्यात आले होते. परंतु त्या जाहिरातीबाबत कुठल्याही प्रकारची माहिती न मिळाल्यामुळे असे बरेचसे महिला बचत गट आहेत की त्यांना अर्ज करता आले नाही आणि ज्यांना माहिती पडली फक्त मोजकेच लोकांचे अर्ज तिथे गेलेले आहेत. त्यांच्यापैकी एका गटाला त्यांनी प्राधान्य देऊन त्यांना मंजूर केलंय बुवा. आणि मंजूर केल्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतला लेटर पाठवलं होतं. ग्रामपंचायतने देखील एक गुपित ग्रामसभा घेऊन एका महिला बचत गटाला, दूधगंगा महिला बचत गटाला त्यांनी ठराव गुपित पद्धतीने मंजूर करून देऊन दिला होता. तदनंतर आम्ही अर्ज दाखल केला की बुवा सभा आम्हाला न घेता तुम्ही कशी पार पाडली. त्यानुसार त्यांनी मग नवीन सभा बोलवली. सभा बोलवल्यानंतर मग त्या सभेमध्ये त्यांनी तो तसा ठराव दिला, आक्षेपचा ठराव देऊन निवड समितीला पाठवण्यात आला. तर नंतर बाकीचे उर्वरित जे महिला बचत गट आहेत त्यांनी सर्वांनी एकमताने मिळून अर्ज दाखल करावा म्हणून जिल्हा पुरवठा अधिकारी साहेब, सीओ साहेब यांच्याकडे तक्रार अर्ज म्हणून ही प्रक्रिया थांबवण्यात यावी व नवीन निविदा काढून जाहिरात द्यावी व अर्ज मागवावेत व पारदर्शकतेप्रमाणे कार्यवाही व्हावी, ही आमची इच्छा आहे बोरीसवासियांची.
तुम्ही बघू शकतात, बोरीस वासियांची या ठिकाणी जे शासनाने जो जाहिरात काढली होती, ती जाहिरात पूर्णपणे लोकांना मिळाली नाहीये. त्याचे एकाच गटाला या ठिकाणी फायदा झाला असं देखील या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. दादा, किती जनसंख्या आपल्या गावाची?
15,000च्या वर जनसंख्या आहे.
15,000च्या वरती जनसंख्या असलेल्या गावामध्ये जर असा प्रकार होत असेल तर अनेक गावांचा विषय कसा असेल? लवकरात लवकर शासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन यांना न्याय द्यावा असं देखील यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन निलेश रोडेसह जानी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.